तिरुपती येथील पद्मावती देवीला यंदा सोलापुरातील पद्मशाली बांधव सामूहिक देणगीतून पुटिट्टी पट्टुचिरा अर्थात माहेरची साडी अर्पण करणार आहेत. या निमित्ताने पद्मावती देवीची शुक्रवार दिनांक 14 नोव्हेंबर रोजी लोटस मंगल कार्यालयात कुंकुमार्चना तर व्यंकटेश्वर मंदिरात 15 ते 19 नोव्हेंबरपर्यंत साडी दर्शन व देणगीदानाची सोय करण्यात आली आहे, अशी माहिती पद्मशाली श्री पद्मावती देवी ब्रह्मोत्सवम संस्थेचे संस्थापक जनार्दन कारमपुरी, अध्यक्ष अंबादास बिंगी यांनी केली. तिरुपती नजीकच्या तिरुचानूर येथील श्री पद्मावती देवी मंदिरात सालाबादप्रमाणे नोव्हेंबरमध्ये ब्रह्मोत्सव होणार असून या उत्सवात शुक्रवार दिनांक 21 नोव्हेंबर रोजी सोलापुरातील पद्मशाली समाजाची अनेक जोडपी देवीला माहेरची साडी अर्पण करणार आहेत. याशिवाय कामगार सामान्य समाज बांधवांच्या सामूहिक देणगीतून एक स्वतंत्र साडी अर्पण करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने शुक्रवार दिनांक 14 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 4 वाजता अशोक चौक वालचंद कॉलेज समोरील लोटस मंगल कार्यालय येथे पद्मावती देवीची कुंकुमार्चना करण्यात येणार आहे. त्यानंतर शनिवार 15 नोव्हेंबर ते 19 नोव्हेंबरपर्यंत दाजीपेठेतील व्यंकटेश्वर मंदिरात साडी दर्शन आणि देणगीदानाची सोय करण्यात आली आहे. या ठिकाणी यथाशक्ती देणगी देण्यासाठी हुंडीची सोय करण्यात आली आहे. यामध्ये भक्तांनी देणगी अर्पण करावी असे आवाहन संस्थेतर्फे करण्यात आले आहे. दरम्यान सोलापुरातील पद्मशाली बांधव पद्मावती देवीला माहेरची साडी अर्पण करण्यासाठी 19 नोव्हेंबरला तिरुपतीला रवाना होणार आहेत.
स्वर्गवासी विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान यांच्या वतीने यंदाच्या वर्षी सोलापूर शहर जिल्ह्यातील गोरगरीब गरजवंतांसाठी मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. सामुदायिक विवाहात संस्थेकडून दिल्या जाणाऱ्या वस्तू व सुविधा: वधूस लग्नाचे वस्त्र, शालू, मंगळसूत्र, जोडवी, तर वरास विवाहाकरता सफारी, हळदी पोशाख दिला जाईल. त्याचबरोबर हार, बाशिंग, तुरे, संसारोपयोगी भांडी, कपाट, आंतरपाट देण्यात येईल. वधूवर दोन्ही परिवाराकडील प्रत्येकी 100 पाहुण्यांना मोफत स्वादिष्ट भोजन दिले जाईल. तसेच सवाद्य मिरवणूक वरात आयोजकांकडून काढली जाईल. नाव नोंदणीची शेवटची तारीख 15 नोव्हेंबर. तरी सामुदायिक विवाह सोहळ्यात विवाह करू इच्छिणाऱ्या परिवाराने आमदार देवेंद्र राजेश कोठे संपर्क कार्यालय, नवी वेस पोलीस चौकीजवळ, मुरारजी पेठ येथे संपर्क साधावा. संपर्क क्रमांक 8055122233 आणि 9822611617, 9822611677.